Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. आज एका महत्त्वाच्या विषयासाठी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री म्हणून आज थेट मी आज आपल्याशी संवाद साधतोय. आपल्याला माहीतच असेल की 13 ऑक्टोबर 2021 रोजी महाराष्ट्र शासनानं आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक निर्णय घेतला आणि तो निर्णय होता की आपले जे ऑनलाईन वर्ग चालू होते ते ऑफलाईन करून पुन्हा एकदा कॉलेजेस सुरू करण्याचा आपण निर्णय घेतला. 2 वॅक्सिनेशन झालेल्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये येण्याची आपण परवानगी दिली आणि कॉलेजेस आपण सुरू केली. परंतु आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीपासून करोनाचं संकट हे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यावर घोंगावताना आपल्याला दिसतंय. मुंबई असेल, पुणा असेल, ज्या मेट्रो सिटीज आहेत या ठिकाणी देखील फार मोठ्या पद्धतीनं करोनाचा प्रसार होताना आपल्याला सगळ्यांना दिसतोय. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर कालच दुपारी महाराष्ट्र राज्याचे सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, आमचे सर्व कुलगुरू, माझ्या विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी यांची एक बैठक पार पडली. जवळजवळ 2 तास या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यामधनं विविध प्रश्नांवर चर्चा झाली. ही चर्चा होऊन काही निर्णयाप्रत आम्ही आलोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आम्हाला असे आदेश दिलेले होते की महाराष्ट्रातले <clears throat> विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांची सुरक्षितता ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मग आमचे शिक्षकेतर कर्मचारी असतील, आमचे प्राध्यापक असतील, आमचा पालकवर्ग असेल, आमचे विद्यार्थी असतील, या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही काही निर्णयाप्रत आलेलो आहोत. या निर्णयामध्ये महाराष्ट्र राज्यातील अकृषी विद्यापीठाचे सगळे कुलगुरू महोदय देखील होते. जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नक्की करोनाची परिस्थिती काय आहे, ओमायक्रॉनची परिस्थिती काय याचा देखील आम्ही आढावा घेतला. वसतिगृहांची परिस्थिती काय याचा देखील आम्ही आढावा घेतला. नक्की परीक्षा कुठच्या कुठच्या सुरू आहेत, कुठच्या परीक्षा शिल्लक राहिलेल्या आहेत, अंतिम परीक्षा कधी आहे त्याचा देखील आम्ही <clears throat> आढावा घेतला. आणि हा आढावा घेतल्यानंतर जो उद्देश माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलेला होता की विद्यार्थी असतील किंवा या संपूर्ण प्रक्रियेतले घटक असतील यांची सुरक्षितता ही महत्त्वाची आहे आणि म्हणून काही निर्णय हे आम्ही घेतलेले आहेत आणि या निर्णयाप्रत आम्ही आलेलो आहोत. त्यातला पहिला प्रमुख निर्णय जो आहे तो सर्व अकृषी विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे, तंत्रनिकेतन तसेच विद्यापीठांशी संलग्नित महाविद्यालय हे वर्ग 15 फेब्रुवारी 2022 पर्यंत बंद करण्याचा निर्णय कालच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी एकमताने निश्चित केलेला आहे. आणि 15 फेब्रुवारीपर्यंत पूर्वी जसं ऑनलाईन सिस्टीमवर एज्युकेशन सुरू होतं, शिक्षण सुरू होतं, अशा पद्धतीचंच शिक्षण सुरू ठेवावं, अशा पद्धतीची भूमिका सगळ्या विद्यापीठांना घ्यावी, असं कालच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. सर्व अकृषी विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे, तंत्रनिकेतन तसेच विद्यापीठांशी संलग्नित महाविद्यालयातील परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्याचा निर्णय कालच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. विजेची अनुपलब्धता किंवा नेटवर्क कनेक्टिव्हिटी या प्रॉब्लेम्समुळे जर विद्यार्थी परीक्षा देऊ शकले नाही किंवा विद्यार्थ्यांच्या कुटुंबामध्ये किंवा स्वतः विद्यार्थी हे जर करोना बाधित असतील किंवा आरोग्याच्या दृष्टीनं काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर त्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये, विद्यार्थी कोणीही परीक्षेपासून वंचित राहू नये याची दक्षता देखील सगळ्या विद्यापीठांनी घेतली पाहिजे. ही देखील भूमिका महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही मांडलेली आहे. आणि ही भूमिका फक्त अकृषी विद्यापीठासाठी नाही तर ज्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत त्यांनी देखील याच निर्णयाचं पालन केलं गेलं पाहिजे असं स्पष्ट आमच्या ह्या GR मध्ये नमूद होणार आहे. फक्त गोंडवाना विद्यापीठ असेल, जळगाव विद्यापीठ असेल आणि नांदेड विद्यापीठ असेल या ठिकाणी काही ठिकाणी कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे, तो तुरळक प्रमाणात आहे, परंतु अशा ठिकाणी देखील जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं कशा पद्धतीनं घ्यायच्या आहेत या संदर्भात कुलगुरू महोदयांनी चर्चा केली पाहिजे आणि त्याच्यानंतरच जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनं या परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं आपण घेतल्या पाहिजे. परंतु बाकीच्या सगळ्या विद्यापीठांनी ऑनलाईन एक्झाम घेण्याचं काल मान्य केलेलं असल्यामुळं तो देखील निर्णय आज आम्ही जाहीर करतोय. परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना येणाऱ्या असंख्य अडचणी आणि शंकांचं निरसन करण्यासाठी प्रत्येक विद्यापीठानं महाविद्यालयाच्या ठिकाणी हेल्पलाईन उघडली पाहिजे, विद्यापीठानं देखील हेल्पलाईन उघडली पाहिजे अशा पद्धतीची सूचना आम्ही विद्यापीठांना आणि महाविद्यालयांना करतोय. परीक्षा ही व्यवस्थितरित्या पार पडण्याच्या दृष्टीनं विद्यापीठांनी त्यांच्या संकेतस्थळावर परीक्षांचा अभ्यासक्रम, नमुना प्रश्नसंच इत्यादी स्वयंस्पष्ट माहिती उपलब्ध करून द्यायची आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची जर तक्रार आली तर त्या तक्रारीचं निरसन देखील तातडीनं विद्यापीठांनी आणि महाविद्यालयांनी केलं पाहिजे अशा आम्ही सूचना दिलेल्या आहेत. सर्व विद्यापीठे महाविद्यालयांशी निगडीत वसतिगृहात राहत असलेल्या विद्यार्थ्यांना पूर्वसूचना देऊन व कालावधी देऊन वसतिगृह देखील बंद करण्याचा निर्णय काल आम्ही बैठकीमध्ये घेतला आहे आणि त्याची अंमलबजावणी सगळ्या विद्यापीठांनी करावी. परंतु जे परदेशातून विद्यार्थी आपल्या राज्यामध्ये शिकण्यासाठी आलेले आहेत, संशोधन करण्यासाठी आलेले आहेत, PhD करण्यासाठी आलेले आहेत, त्यांची वसतिगृहाची सुविधा मात्र बंद करू नये. त्यांना सगळ्या प्रिकॉशन्स घेऊन त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी चालू ठेवलं पाहिजे, कारण ती विद्यार्थी आता आपण वसतिगृह बंद केल्यानंतर तातडीनं परदेशामध्ये जाऊ शकत नाहीत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून फक्त त्यांच्यापुरता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विद्यापीठे तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचं अद्याप जर लसीकरण झालेलं नसेल तर त्याचा डेटा संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना उपलब्ध करून द्यावा, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी सेपरेट कॅम्प्स लावले पाहिजेत. सेपरेट कॅम्प्स लावून त्यांचं लसीकरण झालं पाहिजे आणि त्या लसीकरणाची नोंदणी ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे, मुंबई असेल तर मुंबईच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडे, पुण्याच्या महानगरपालिकेकडे, पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेकडे, ज्या ज्या महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये आहेत त्या महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचा डेटा हा प्रत्येक कुलगुरू महोदयांनी उपलब्ध करून द्यायचा आहे. पॉलिटेक्निकमध्ये वयोगट जो आहे तो 15 ते 18 असल्यामुळं <clears throat> पहिल्या 2 वर्षातल्या विद्यार्थ्यांचं लसीकरण झालंय की नाही हे प्रामुख्यानं शासकीय पॉलिटेक्निकचे जे प्राचार्य आहेत त्यांनी देखील बघितलं पाहिजे, प्रायव्हेट कॉलेजेसचे प्राचार्य आहेत त्यांनी देखील बघितलं पाहिजे आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये 15 ते 18 वयोगटातील पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांचं कॅम्प लावून लसीकरण कसं करता येईल याचा सल्ला जिल्हाधिकाऱ्यांकडनं घेऊन तातडीनं त्यांचे कॅम्प घेतले गेले पाहिजेत आणि ती देखील कारवाई तातडीनं झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आज जाहीर करतोय. संचालक कला शालेय शिक्षणच्या काही परीक्षा उच्च व तंत्रशिक्षण विभाग घेतो, त्याच्यामध्ये चित्रकला परीक्षा असतात 10वीच्या अगोदरच्या, आणि 10वीच्या अगोदरच्या चित्रकला परीक्षा पास झाल्यानंतर ते जे विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क मिळतात त्या परीक्षाबद्दल देखील शंका निर्माण केली जात होती. परंतु कला संचालनालयाला आम्ही आदेश दिलेले आहेत की या परीक्षा देखील ऑनलाईन पद्धतीनं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाल्या पाहिजे, जेणेकरून 10वीच्या विद्यार्थ्यांच्या ग्रेस मार्क्सचं कुठेही त्यांना अडचण येता कामा नये. 10वीच्या विद्यार्थ्यांना देखील ते ग्रेस मार्क्स मिळाले नाहीत म्हणून कुठेतरी आम्ही मागं पडतोय अशा पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये येऊ नये यासाठी चित्रकला परीक्षा ज्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत शालेय शिक्षण ज्या घेण्यात येतात त्या देखील घेण्याचा निर्णय ऑनलाईन पद्धतीनं आम्ही केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व आमचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा सगळा स्टाफ यांचं लसीकरण झालंय की नाही याच्यावर पूर्णतः मॉनिटरिंग दोन्ही संचालकांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. संचालकांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. प्रत्येक महाविद्यालयातले शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक वर्ग, प्राचार्य वर्ग यांचं लसीकरण झालेलंच असलं पाहिजे, ही सक्ती मात्र कालच्या बैठकीमधनं पुढे आलेली आहे आणि त्याच्या पद्धतीचा GR देखील आम्ही पारित करतोय. विद्यापीठ असेल, महाविद्यालयीन शिक्षकीय शिक्षकेतर कर्मचारी असतील यांना 50% उपस्थित राहण्याची मुभा उद्यानंतर आम्ही देणार आहोत. परंतु 50% उपस्थिती राहत असताना 50% लोकांनी वर्क फ्रॉम होम हे केलं पाहिजे आणि चक्राकार पद्धतीनं म्हणजे रोटेशन पद्धतीनं या सगळ्यांचा जो काही म्हणजे ड्युटी आहे ही लावून देण्याची जबाबदारी विद्यापीठाची आणि महाविद्यालयाची आहे. आणि म्हणून हे निर्णय घेत असताना आम्ही शिक्षकांचा देखील विचार केलेला आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा देखील विचार केलेला आहे आणि म्हणून 50% उपस्थितीमध्ये ऑनलाईन एज्युकेशन हे सुरू राहिलं पाहिजे. विद्यापीठांच्या काही कामांच्या निमित्तानं शिक्षकेतर कर्मचारी देखील आवश्यक असतात, ते देखील 50% उपस्थित राहावे असा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु हे 50% कर्मचारी किंवा शिक्षक असतील हे रोटेशन पद्धतीनं असावेत, जेणेकरून कोणालाही कोरोनाचा प्रादुर्भाव होणार नाही अशा पद्धतीनं कार्यवाही करावी विद्यापीठाने, अशा पद्धतीचा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे. हा सगळा जो निर्णय आम्ही घेतलेला आहे तो 15 फेब्रुवारीपर्यंतचा घेतलेला आहे. परीक्षांच्या बाबतीमध्ये देखील 15 फेब्रुवारी नंतरच्या परीक्षा कशा पद्धतीनं घ्यायच्या याचं स्वरूप देखील येत्या 2-4 दिवसामध्ये बसून आम्ही ठरवणार आहोत. परंतु ज्या पद्धतीनं सुरुवातीला मी सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, पर्यावरण मंत्री स्वतः आदित्यजी ठाकरे असतील, बाळासाहेबजी थोरात असतील, यांनी जी भूमिका मांडलेली आहे की विद्यार्थ्याला कुठच्याही परिस्थितीमध्ये या संसर्गाचा परिणाम होता कामा नये, याच्यातनं या संसर्गातनं विद्यार्थी त्यांचे पालक हे सुरक्षित राहिले पाहिजेत, म्हणूनच आज आपण हे पहिलं पाऊल टाकतोय. मला आपल्याला विनंती करायची आहे की जरी हा निर्णय उच्च व तंत्रशिक्षण विभागाने घेतलेला असला तरी स्वतःचं संरक्षण करणं, मास्क वापरणं, हात सॅनिटायझिंग करणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून पुन्हा 15 फेब्रुवारी नंतर आपल्याला कॉलेजेस सुरू करायचे आहेत अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी, पालकांनी, आमच्या शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नियमाचं पालन करावं एवढीच या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्याची कारवाई ही उद्यापासून GR निघाल्यानंतर सुरू होईल. परंतु ही कारवाई फक्त अकृषी विद्यापीठापुरती मर्यादित नाही, तर हे नियम प्रायव्हेट युनिव्हर्सिटींना देखील लागू राहतील. हे नियम आमच्याशी अफिलिएटेड असलेल्या कॉलेजला देखील लागू राहतील आणि हे नियम स्वायत्त असलेल्या कॉलेजेसला देखील लागू राहतील. याची नोंद विविध संस्थांनी, विविध कॉलेजेसनी आणि विद्यापीठानं घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की जे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे, करोनाची तिसरी लाट जर थोपवायची असेल तर आपण सगळ्यांनी सांगितलेल्या नियमाचं पालन केलं गेलं पाहिजे आणि ते पालन आपण सगळ्यांनी मिळून करावं एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा 15 फेब्रुवारी नंतर कॉलेजेस सुरू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं, म्हणजेच तिसरी लाट थोपवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.